चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो थेट व्यापाऱ्यांच्या गोटातून. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याचा भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती होणार आहे प्रचंड परिणाम. मग व्यापाऱ्यांच्या गोटातून आलेली ही ब्रेकिंग न्यूज कोणती व भविष्यात याचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, या सर्वांबद्दल आजच्या व्हिडिओत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी अवश्य हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आपण सर्वांनी आणखीन चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहील आता सातत्याने. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो व्यापाऱ्यांच्या गोटातून. हो मित्रांनो, व्यापाऱ्यांनी केला आहे आता एक ऐतिहासिक खुलासा, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना इथून पुढे मिळणार आहे खूप मोठा दिलासा. मग व्यापाऱ्यांनी कोणता ऐतिहासिक खुलासा केलाय व या ऐतिहासिक खुलासामुळे इथून पुढे आता देशातील कांदा बाजारभावात कसा बदल होणार व या बदलामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना कसा दिलासा मिळणार, चला मग सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून. तर बघा मित्रांनो, जे आमचे व्यापारी लाईनचे मित्र आहेत त्यांच्याशी आमचा निरंतर व नियमित संवाद चालू असतो. आता तुम्हाला सांगतो, आपण कास्तकार बांधव, आपल्याला वाटतंय की सगळेच व्यापारी खराब आहेत, परंतु सर्व व्यापारी खराब नसतात.
तर अशा परिस्थितीमध्ये काही व्यापाऱ्यांनी जी आम्हाला मधली अपडेट दिली त्यानुसार त्यांनी सांगितले की जवळपास आपण जर एकंदर विचार केला तर भारतामध्ये जेवढा कांदा व्यापाऱ्यांकडे मागच्या वर्षी होता त्या तुलनेत यंदाच्या वर्षी असणारा कांद्याचा शिल्लक साठा फक्त 5 ते 10% आहे आणि हा कांद्याचा शिल्लक साठा दिवाळीपर्यंत संपुष्टात येणार. म्हणजे व्यापाऱ्यांकडे असणारा जो कांदा आहे तो दिवाळीपर्यंत संपून जाणार आहे. मग सगळं काही या ठिकाणी जे व्यापाऱ्यांचं जे आहे तर ते समीकरण आपण जर बघितलं तर ते तुटून पडणार आहे का? तर लक्षात घ्या की व्यापाऱ्यांच्या हातामध्ये कांदा स्वतःचा असणार नाही, मग त्यांना कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. मग कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही तर ते कांदा कुणाकडून खरेदी करणार? तर ते कांदा कास्तकार बांधवांकडून खरेदी करणार. मग राजा हा कास्तकार बांधव बनणार. आणि याच्यावरून लक्षात घ्या, दिवाळीनंतर मग आपण कांदा कशा पद्धतीनं विकतो यावरती कांद्याचा बाजारभाव अवलंबून असणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की दिवाळीनंतर काय होणार आहे की या ठिकाणी कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तो व्यापारी स्वतःहून त्या ठिकाणी ॲडजस्ट करू शकणार नाही आणि याच्यामुळे दिवाळीनंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो की व्यापाऱ्यांकडे कांदा शिल्लक नाही आणि खरीप हंगामातील कांदा उत्पादन हे खूप कमी झाले आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्याकडे कांदा शिल्लक आहे तर हा कांदा नाही तर हा आता या ठिकाणी एक पॅटर्न आहे सोन्याचा हिऱ्याचा. म्हणून लक्षात घ्या, दिवाळीनंतर जर आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपला खूप खूप होऊ शकतो फायदा. कारण व्यापाऱ्यांच्या असणाऱ्या ऐतिहासिक खुलासाचा एवढाच अर्थ आहे की त्यांच्या हातात काही नाही, कारण त्यांचा कांदा दिवाळीपर्यंत संपून जाणार आहे. तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज होती की व्यापाऱ्यांकडे अजिबात कांदा हा शिल्लक नसल्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा 100% इथून पुढे सुधारताना आणि वधारताना दिसणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीनंतर सुरुवातीला 2000 व तिथून पुढच्या 2 ते 3 आठवड्यात 2500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत आपण कांदा विक्री ही कधी करायला पाहिजे? तर माझं मत आहे दिवाळीच्या अगोदर अजिबात करू नका. दिवाळीच्या नंतर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.